मटकी दिली आवर्जून. सागर भाऊ म्हणले दाजीला मटकी आवडती,
काल ना.
लोणचं दी. पहिलं बरं का आम्ही अं, बाजरीच्या भाकरीव असं लोणचं लावायचो, आठवतंय का तुला लहान असताना?
हम्म. हम्म.
आमच्या नानाला तर बाजरीची भाकर डायरेक्ट वाळल्यानंतर ती कुरकुरीत तव्यावरती गरम.
आणि मग
तुम्हाला खेळायला घेत नव्हते सगळेजण मिळून. मी एकटीच मुलगी होते पाच सहा मुलांच्यात फक्त.
लय लय जणांना प्रश्न पडतोय, मामाची मुलगी आहे माझ्या.
हम्म.
ती लय बारीक होती तवा, आत्ता मोठी झाली ती.
कोण ते आता तेव्हा अंड्यात होती, आता अंड्याचं टरपाला फुटलंय.
नाही म्हणजे कोण बोल खेळायला नव्हते गेली.
हम्म, बोला नव्हती घेत, बरोबर आहे.
ही खेळायला कोण होते ही?
तू त्याच्यापेक्षा मोठी.
आणि मग कोण खेळत होतं? मी नाही खेळत. क्रिकेट कोण खेळायचं मग?
मी ना लहानपणी कधी पोरींच्यात खेळले नाही असे. मला वाटत ही विट्टी दांडू खेळतेत, क्रिकेट खेळतेत, मग मला पण यांनी खेळायला घेतलं पाहिजे.
बरं का आवडले भजी?
माझ्या गावात छान.
आवडले का? सागर म्हणला ह्याच्यात भजी टाकायचे आणि तू वरवरच खाती
हे मला नाही आवडत ते मुगा डाळीच्या आमटीत कुठे भजी असतात का? हरभरा डाळीची भाजी
असं म्हणला होता तो.
मग आम्ही खाऊ.
ही बघ, ही भजी बघा.
काय आहे? लय मोठ्याने भजे सोडले का त्यांनी?
हम्म.
लय तवा हे मी व्हिडिओ काढलाय ना, असं डायरेक्ट कढईवर, मोठी कढई होती, त्या कढईत भजे सोडलेले होते अख्खे.
मोठं
ते यांना राहून दे. विचार तरी जा की भजे हायत का नाही तर बाकीच्यांना राहिले तर राहतात का नाही त्याच्यात.
हातातलं
वा मानलं,
अरे मग आता मला ठेवू
हातातले काढून घेतले त्यांनी.
म्हणजे त्यांनी पैसे किती दिले?
संपले भजे त्यातले, तुम्ही काढून घेतले.
संपले त्यातले.
ते पेपर ठेव आणि त्याच्यावर भजी ठेव.
मी एकच.
पन्नास रुपयाचे भजे आणून संपले. वीस रुपयाला प्लेट म्हणले चार येत असतील त्यात.
धर ना, तिथं ठेव, त्या पेपरवर ठेव.
तसंच असतं, थोडं थोडं खायचं असतं सगळ्यांनी.
कांदा तर असा कापायचा ना.
हा ठेव ना तिथं.
होय
तुम्ही सगळी वेळ काढा, तुम्ही आता एवढी वेळ खाणार आहे का?
तुला टाकायचं
मग काय करायचंय आता?
लोणचं घे ना, लोणचं घे इकडं.
ठेवली असते आम्ही, तुम्ही गे- दोघं गेले, आम्ही खाल्ली नसती का चार वाजता?
ते
हा बघ ना, सगळे काढून टाकले बरोबर.
तुम्ही परत आणून खा.
त्याला इतका कॉन्फिडन्स होता हटकोरेवाने त्यांनी लगेच सगळे सोडून टाकले. आम्ही खाल्ले असते आठ दिवस चकण्याला.
बघा भाकरी
भाऊ मला पण लोणचं
इथं आहे ना चटणी टाका इथं.
केल्यात ना चूल पिटवून, चुलीवर भाकरी केल्या चूल पिटवून.
मी गायचं कसं येत आहे
रताळे नको, तुमच्या भांड्यात घ्या, तुम्हाला काय घ्यायचं
बस करावं, दोन दिवसात संपून जाईल.
दोन तिसऱ्या दिवशी आणायचं असतं नवीन.
लिंबू द्या रे.
बरं का अजून मला एक म्हणायचं आहे, बटाटे आम्हाला बटाटे वांगे अजून काय करते तू ह्याच्याशिवाय माहिती का काय
हा. खायचं
तुम्हाला ना
अरे कधी नवीन नवीन करीत जावं काहीतरी.
कॅमेरामॅन तू जा मीठ घेऊन ये आता.
डोसा करावा, इडली करावा.
लो.
इडली तसलं नाही आवडत मला.
मग
मीठ लागतंय का?
हम्म.
कडधान्य करीत जावा. आज मटकी केली, उद्या हुलगा करावा. आठवड्यात पाच वेळा पाच प्रकारचे मटकी, मूग, हुलगा, चवळीचे असं वेगवेगळं व्हरायटी द्यावा जरा थोडी.
काजलबाई व्हरायटी देत जा ग भाऊला. हाय कराय भाऊ.
तुला काय आवडतं?
मला सगळ्या गावावर
सगळं आवडतं, खायलाच काहीच येत नाही. अंगाला लागलं असतं तुला आतापर्यंत अशी तंदुरुस्त.
सगळे शूटिंग वाले कौतुक करतात माझ्या स्वयंपाकाचं, यांचंच काय एकट्यांचं
ते माझ्यामुळे सुधारलं.
सचिन भाऊंना काय वाटतं माहिती का, देतेत खायला नाही देतेत सचिन भाऊ करते, दुसरं नाही कोणी करेल.
एवढं म्हणलं पण पैसे
करतात.
मट आमटी कर, आमटी आम्हाला हर्षद बरं का इतका ताण वाचवतो. हर्षद येताना आमटी आणतो तीन चार लिटर.
तीन चार लिटर आणले आम्ही, ती भात पण केलेला असतो, भातात पण आमटी असती. कर्जत आणि राशीनला फेमस आमटी मिळते. आता त्याचं मला एरियाचं नाव नाही माहिती, पण फेमस आहे. तुम्ही आवर्जून शि शिपे आमटी आणि जा आणि खात जा.
फॅमिली सोबत पोटभर खात जा.
फॅमिली सोबत नाही, कशात बे चलती ती आमटी, कुठं बी जमती. तुम्ही वावरात सुद्धा खाऊ शकता, शेतात नेऊ शकता.
एकटाच खा बाबा, घरच्या माणसं नका का नसा तुझ्या.
तुला भूक लागली? कॅमेरामॅन म्हणायचा भूक लागली मला. लागली का?
ते बघत आहे तोंडाकडे, आपण खातोय गप्पा गप्पा.
मग आता खा.
हम्म. दे फेकून तिकडं, दे फेकून तिकडं.
आता मी एकदा टेस्ट सांगतो याची आणि मग सांगतो कशी.
एक नंबर.
मनावर लागल मला चांगलं.
नाही आहेच.
एखादी मुलगी सुंदर दिसली, तिला आपण सुंदरच म्हणलं पाहिजे. एखादी टेस्टी लागली, टेस्टीच म्हणलं पाहिजे.
फक्त मी म्हणलं तुम्हाला काय हे व्हायचं नाही.